नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची रेसिपी खूप विशेष आहे, कारण ज्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत ती पद्धत फक्त विशेषतः तुम्ही हिवाळ्यातच किंवा खूप जास्त थंडी असेल ना तेव्हाच वापरायची आहे असं मी तुम्हाला सांगेन. आणि असं का तर तेही पुढे सांगते. पण जर का तुम्ही थालीपीठाचे फॅन असाल ना तर आजच माझ्या चॅनलला म्हणजेच मालाज किचनला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला इथे नाही का नाना विविध प्रकारचे थालीपीठं, धपाटे, पराठे बघायला मिळतीलच, ही गॅरंटी आहे. आणि यापूर्वी मी बऱ्याच रेसिपी टाकल्या आहे तर त्याही तुम्ही बघू शकता. तर आपण इथे घेतले आहे कुळीथ. तर कुळीथ हे कच्चे आहे. तर आता आपल्याला नाही का मी इथे एक वाटी कुळीथ घेतले आहे, तर ते आपल्याला स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी असं कॉटनचं कापड घ्यायचं किंवा टॉवेल घ्यायचं आणि त्याला पाण्याचा स्प्रे करायचा आहे, म्हणजे आल थोडंसं हलकं ओलं करून घ्यायचं त्या टॉवेलला आणि मग त्याच्यात ते कुळीथ घालून नाही का, किंवा त्याला हुलगेसुद्धा म्हणतात, तर ते हुलगे घालून असे पुसून घ्यायचे आहे मग आपल्याला. म्हणजे काय होणार, त्याच्यावरची जी काही डस्ट आहे, धूळ आहे ना, ती निघून जाणार. तर आता हे आपण पुसून घेतल्यानंतर लोखंडाच्या कढाईत हे बा भाजायला घ्यायचे आहे. लोखंडाची कढाई असेल तुमच्याकडे किंवा तवा असेल ना तर त्यात ते भाजायला घ्या. फक्त भाजताना नाही का गॅस पूर्ण लो ठेवायचा आहे, त्यामुळे काय होणार, ते आतपर्यंत छान भाजले जाणार आहे. हे बघा आता छान भाजून झाले, दोन ते तीन मिनिटं लागतात भाजण्यासाठी. तर मस्त भाजले तर तुम्ही दोघांमधला फरक बघू शकता. हे आहे वाटीतले कच्चे आहे जे आपण भाजलेले नाही, आणि जे भाजलेले आहे मोठ्या प्लेटमध्ये आहे. हे बघा असा रंग आला ना की मग ते काढून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे पूर्णपणे गार झाले की मग मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि मस्त याची पावडर करून घ्यायची आहे. अगदी काही बारीक होणार नाही कारण आपण मिक्सरवर करणार आहोत. तुम्ही गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता. तर मी इथं मिक्सरमध्येच केली आहे. तर अशी ती आपण नाही का चाळणीने चाळून घ्यायची आणि वर वरचा जो भरडा राहिला आहे ना तो तुम्ही नंतर नाही का दुसऱ्या क कशात वापरायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे पीठ आपलं तयार आहे. आता हे तयार पीठ तुम्ही काय करायचं, एखाद्या नाही का एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता आणि जास्त प्रमाणात बनवून ठेवलं ना तर ते अगदी दोन महिनेसुद्धा छान टिकतंसुद्धा, खराब होत नाही आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा ते वापरू शकता. आणि ह्या एकट्या पिठापासून ना बरेच पदार्थ तयार करता येतात, तर ते कोणते कोणते तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे काय होणार, परत परत ते पीठ आपण तयार करणार नाही आहोत. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी वन थर्ड कप मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर अर्धा कप आपण डाळीचं पीठ घेतलं आहे म्हणजेच बेसन पीठ, आणि त्याच्यानंतर वन फोर्थ कप आपण जे आता कुळीथ जे दळून घेतले आपण ते कुळथाचं पीठ घेतलं आहे. तर हे वन फोर्थ कपच घ्यायचं, कारण हे ना उष्ण असतं त्यामुळे ते थोड्या प्रमाणात वापरायचं आहे, खूप जास्त अतिप्रमाणातसुद्धा वापरायचं नाही. तर त्यानंतर आपण घेतलं आहे इथे एक कप आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आता काही मसाले घालायचे त्याच्यामध्ये. तर एक छोटा चमचा ओवा, एक मोठा चमचा तीळ घेतला आहे. त्याच्यानंतर अर्धा छोटा चमचा किंवा दोन चिमूट आपण हिंग घालायचा आहे याच्यामध्ये. आणि धपाटे पराठे जेव्हा बनवाल ना तेव्हा हिंगाचा वापर जरूर करा.
त्यानंतर एक छोटा चमचा आपण हळद घातली आहे, एक छोटा चमचा धणे पावडर घातली आहे आणि हिरव्या मिरचीचं जे वाटण असतं आपल्याकडे, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं घालून जे वाटण आपण तयार करतो ते नेहमीसारखं तयार करायचं आणि ते मी इथे एक ते दीड चमचा घातला आहे किंवा चवीनुसार घालायचं किंवा याऐवजी तुम्ही लाल मिरचीचासुद्धा वापर करू शकता. आता दोन चमचे दही घालायचं आहे, म्हणजे आपल्या आवडीनुसार थोडं कमी जास्त, चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक वाटी बारीक चिरून घेतलेली आपण मेथी घातली आहे. तर मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटी वाटी भरून मी इथं कांद्याची पातसुद्धा आता बाजारात मस्त कोवळी आली आहे तर तीसुद्धा बारीक चिरून घालायची अगदी आणि दोन चमचे तेल घालायचं आहे. आता काय करायचं, हे सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आधी आणि त्यानंतर पाणी जसं जसं लागेल ना तसं तसं पाणी घालून आपण जसं आपल्या चपातीचं पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं लूज पीठ मळायचं आहे, म्हणजे खूप जास्त टाईट घट्ट पीठ नाही मळायचं, कारण काय आपल्याला हे थापायचं आहे ना, तर थापण्यासाठी थोडंसं नाही का हलकंसं पातळ पीठ पाहिजे आपल्याला. तर थोडा वेळ जे मुरण्यासाठी ठेवायचं पाच ते दहा मिनिटं. त्याच्यानंतर आता जे थापण्यासाठी जे कापड लागणार आहे आपल्याला कॉटनचं ते ओलं करून घेतलं आहे आणि त्याला नंतर पोळपाटावर ठेवायचं, असं छान पसरून घ्यायचं, त्याला थोडंसं पाणीसुद्धा लावून घ्यायचं. त्यानंतर तयार पिठाचा असं एक उंडा घ्यायचा आहे आणि आपला हात नाही का पाण्याने ओला करून घ्यायचा आणि मग हे थालीपीठ आपल्याला थापायचं आहे. तर असं छान पातळ थापायचं, अगदी छान थापतात थापताही येतं, फाटत नाही, मस्त थापता येतं आणि खूप छान लागतं सुद्धा चवीला. पु पुढे तुम्ही बघालच आणि घ जेव्हा बनवून बघाल, खाऊन बघाल ना तेव्हा तुम्हाला कळेलच. तर नुसत्या रेसिपी बघत नका जाऊ, बनवूनसुद्धा बघा, खूप छान होतात. आता आपण त्याला अशी थोडीशी भोकं पाडून घेतली आणि त्याच्यानंतर वरून ना थोडंसं तीळ लावलं आहे, कारण आता थंडी वाढली आहे ना तर थोडं थोडं आपण नाही का तिळाचं प्रमाणसुद्धा आपल्या खाण्यामध्ये वाढवून घ्यायचं आहे. तर आता इथं लोखंडी तव्यावरच मी थालीपीठं भाजणार आहे. तर काय करायचं, पहिलंच थालीपीठ घालणार आहोत आपण, तर त्याच्यासाठी आधी त्याला थोडं ग्रीसिंग करून घ्यायचं. तर थोडंसं तूप घातलं आणि असं छान पसरून घ्यायचं. त्यानंतर थालीपीठाचं जे कापड आहे ते सुलट बाजूने घालायचं आणि अलगद असं कापड काढून घ्यायचं. तर आपण आज थालीपीठ नाही का तूप लावून भाजणार आहोत, तर तुम्ही इथे नाही का तेलाचासुद्धा वापर करू शकता. मस्त असं तूप लावून घ्यायचं सर्व बाजूंनी आणि त्या खड्ड्यांमध्ये सुद्धा तूप घालायचं आणि कुरकुरीत होईपर्यंत मस्त आपल्याला ते भाजायचं आहे. आता भाजताना सुद्धा काय करायचं, गॅस नाही का मीडियम टू लो ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही, म्हणजे ते आतपर्यंत खमंग असे भाजले जातात आणि वरची बाजू आहे आणि त्याची छान अशी कुरकुरीतसुद्धा होते. हे बघा, असं मस्त ते आपण तूप लावून घेतलं आहे त्याला. आणि लोखंडी तव्यावर भाजलं ना तर त्याला एक नाही का तो स्मोकी फ्लेवरसुद्धा मिळतो आणि त्यामुळे ना ती चव खूप छान लागते. बघा तुम्ही करून बघा एकदा आणि मग मला सा कमेंट करून सांगा. हे बघा, दुसरी बाजूसुद्धा आपण अशी छान खमंग भाजून घेतली आहे. दोन्ही बाजूनी छान भाजून झाले की मग ते काढून घ्यायचे. तर असेच मी नाही का तेवढ्या पिठामध्ये आपले आठ ते दहा थालीपीठं मध्यम आकाराची तयार झाली आहे. म्हणजे इथे जेवढा तुम्ही आकार बघताय ना तेवढ्या आकाराची आपली आठ थालीपीठं माझ्याकडे तयार झाली आहे. तुम्ही यापेक्षा छोटी केली तर दहा तयार होतील. तर असे तयार करून घ्यायचे आणि याच्याबरोबर खाण्यासाठी मग तुम्ही आता कोणती एखादी भाजी करू शकता. तर मी आज मेथीची भाजी केली होती, तर तीच मी खायला घेतली आहे त्याच्याबरोबर. तर तुम्ही याच्याबरोबर लोणचंसुद्धा घेऊ शकता किंवा दहीसुद्धा खायला घेऊ शकता. तर हे बघा किती मस्त झाले आहे आणि रंगावरून तुम्हाला आयडिया येईलच की किती खमंग झाले आहे. जे आपले बोटाचे ठसे उमटलेले असतात ना ते बघा किती छान कुरकुरीत भाजून झाले आहे. आणि कुळीत एवढे पौष्टिक आहेत ना हिवाळ्यात खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे. आणि कुळीतमध्ये फायबर भरपूर असल्यामुळे ना वजन कमी व्हायला मदत होते. शुगरवाले लोकं किंवा मधुमेह असलेले लोकंसुद्धा त्याला खाऊ शकतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते त्याच्याने आणि थंडीच्या दिवसात खाल्लं ना शरीराला उष्णतासुद्धा मिळते आणि ताकदसुद्धा मिळते. म्हणूनच त्याला एक सुपरफूड म्हणलं जातं. म्हणून हुलगे ना हुलग्याचं पीठ तुम्ही तयार करून ठेवा आणि नेहमी असे जेव्हा धपाटे पराठे कराल ना तेव्हा अगदी थोडं थोडं पीठ वापरायचं, कारण ते उष्ण पडतं पडतं कोणाकोणाला सूट करत नाही त्यासाठी. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.